नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हे बघा आता ना आपले हे लाडू वळून झालेले आहेत. हे बघा
रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
2 किलोचे लाडू झालेले आहेत.
धन्यवाद.
हे बघा अशा प्रकारे ना लाडू आपले वळून झालेले आहेत. अशा प्रकारे जरूर बनवून पहा, स्टेप्स फॉलो करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि धन्यवाद. नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद. हे बघा आता संक्रांत पण जवळ आलेली आहे, मग आता लाडू तर बनवलेच पाहिजे. हे ना मी 0.75 किलो पॉलिशवाले तीळ घेतले ह्यावेळेस, हे चांगले स्वच्छ केलेले, खडे वगैरे बघितले. आणि हा आहे अर्धा किलो शेंगदाणे आहेत. तर आता आपण हे 1.25 किलोचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी ना इथं कढई ठेवले, कढई पण तापले. आता ते आपण तीळ भाजून घेणार आहोत. हे बघा आता ना हे तीळ ना आपण चांगले खमंग भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली तीळ लागत नाही आणि गॅस पण जरा मिडियमच ठेवायचा. हे बघा आता ना आपले तीळ पण भाजलेले आहेत. हे बघा, आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे बघा. तर आता हे ना सर्व काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. हे बघा प्लेटमध्ये काढलेले आहे. आणि आता ना शेंगदाणे टाकलेत भाजायला. आणि आता ना हे शेंगदाणे पण आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याला गॅस जरा फास्टच केले. हे बघा आता ना हे मिक्सरच्या भांड्याला ना भांड्यामध्ये वाटणार आहोत आपण हे तीळ.
हे बघा, मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत आपण तीळ. हे बघा, आता शेंगदाणे पण आपले भाजलेले, तडतड आवाज येतोय. आता गॅस बंद केला आणि मी शेंगदाणे काढून घेणार आहे. हे बघा, आता हे शेंगदाणे ना थंड करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. गरम गरम वाटायचं नाही, कारण ह्याच्यातलं ऑइल निघून जाईल, म्हणून हे जरा थंड केलं मग व्यवस्थित लाडू होणार. हे बघा, आता हे ना मी साईडला थोडेसे तीळ काढून ठेवले गार्निशिंग करता. हे बघा, हे वेलची ना, वेलची पण भाजून घेणार आहे आणि शेंगदाण्याबरोबर पावडर करून घेणार आहे वेलचीची. हे
ह्याच्यात काढू का?
बघा, हे बघा, थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे. हे बघा, एकदम पूर्ण पावडर नाही केलेली, अशी आपल्याला पाहिजे पावडर. हे बघा, आता हे वेलची पण भाजलेले आहेत, तर ह्याला ना आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता ह्याच्याबरोबर शेंगदाणे टाकून शेंगदाणे पण आपण वाटणार आहोत. हे अर्धे ठेवले, पण जास्त भरायचं नाही, वाटले जात नाहीत. हे बघा, हा चिक्कीचा गूळ आहे, लाडवाला आपण चिक्कीचा गूळ टाकणार आहे. हे बघा, त्यातनं हे अर्धा चमचा तूप टाकलं, त्याच्यामुळे ना काय होतं माहिती आहे, गूळ ना खाली लागत नाही. गॅस बारीकच केला, अजून गूळ वितळल्यावर ना सर्व मिश्रण आपण त्यात टाक. हे बघा, इकडे ना शेंगदाणे पण आपले चांगले, हे बघा, खूप बारीक पातळ नाही आणि खूप जास्त जाडसर पण नाही, असे आपण वाटून घ्यायचे. हे बघा, गूळ ना आपण मेल्ट करून घेणार आहोत. हे बघा, आपला गूळ ना मेल्ट होत आलेला आहे. हे बघा, हे बघा, आपला गूळ ना मेल्ट होत आलेलं आहे. हे बघा, याला अजून थोडंसं मेल्ट करून घ्यायचं, कारण अजून थोडंसं गूळ आहे याच्यात. हां, हे बघा, पूर्ण ना असं मिश्रण पाहिजे. हे बघा, अजून आहे त्याच्यात थोडंसं. हे बघा, गूळ ना आता आपला पूर्ण मेल्ट झालेला आहे. हा बघा, तर आता हे सर्व मिश्रण ना आपण टाकणार आहोत त्याच्यात. हे बघा, पहिलं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि आता ना हे वाटलेले तीळ टाकले. हे बघा, आता काय करायचं, आता हे साईडला काढून ठेवलेले अख्खे तीळ आहेत ना, हे बघा, हे पण आपण त्यात टाकणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, छानपैकी मिक्स झालं ना तर मग आपण गॅस बंद करून हे मिश्रण एका ताटात काढून घेणार आहोत. तर गॅस बंद करायचा, गॅस बंद केला आणि मिश्रण ना आपण खाली घेऊन पूर्ण मिक्स करणार आहोत.
आता थोडंसं थंड झालं ना मग आपण लाडू वळणार आहोत. हे बघा, हा एक चमचा ना तूप टाकलं, आपल्याला लाडवाला ना स्वाद छान येईल म्हणून हे तूप टाकलं. हे बघा, एकदम परफेक्ट आपलं मिश्रण झालेलं आहे आणि पटापट होत आहेत बघा लाडू. हे बघा, अशा प्रकारे ना आपण सर्व लाडू करून घेणार आहोत. एकदम मिश्रण परफेक्ट झाल्यामुळे हाताला पण चिटकत नाही बघा. तर आपण गुळ अशा प्रकारे आपले लाडू करून झालेले आहेत.